हिट अँड रन या नवीन कायद्याच्या विरोधामध्ये संघर्ष वाहन चालकांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. तर येणाऱ्या 3 तारखेला करणार चक्काजाम आंदोलन. सरकारने हिट अँड रन हा नवीन कायदा सध्या अंमलात आणणार आहेत. या कायद्याअंतर्गत जर अपघातात एखाद्या ड्रायव्हरच्या हातून एखाद्याचा मृत्यू झाला तर या ड्रायव्हरला 10 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची सजा असा कायदा सध्या सरकार अंमलात आणणार आहे. तर या कायद्याच्या विरोधामध्ये आज संघर्ष वाहन चालक संघटनेने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जर सरकारने हा कायदा जर रद्द केला नाही तर या येत्या 3 तारखेला चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचा असा इशारा यावेळी संघर्ष वाहन चालक संघटनेकडून देण्यात आला आहे.
आम्ही आज अकोला येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने निवेदन देण्याकरता आलेलो आहे. शासनाने जो हिट अँड रन हा जो कायदा पारित केलेला आहे, या कायद्याअंतर्गत कोणत्याही वाहन चालकाला अपघाताच्या वेळी अपघात झाल्यास तो तिथून जर पसार झाला तर त्याला 10 वर्षाचा कारावास किंवा 7 लाख रुपयाचा दंड असा जो शासनाने एक नियम केलेला आहे. या शासनाच्या या नियमाचा विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलोय. कारण की अपघात झाल्या ठिकाणी जर जमाव तयार झाला आणि त्या जमावाने जर वाहन चालकाला जीवे मारले किंवा त्याला जर अपंगत्व दिलं तर त्यासाठी शासनाने कोण्याही प्रकारची तरतूद केली नाही. याकरिता शासनाने जर त्याचा जीव जर त्या ठिकाणी गेला असेल तर 25 लाख रुपये शासनानेच त्या वाहन चालकाला देण्याचे करावे. हा जर हिट अँड रन हा जर कायदा शासनाने परत घेतला नाही तर आम्ही चक्काजाम 3 तारखेला अकोलामध्ये 3 जानेवारीला करणार आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.